पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना शासकीय वसतिगृहांमध्ये प्रवेश न मिळू शकलेल्या व उच्च शिक्षण घेणाऱ्या Dhangar समाजाच्या विद्यार्थ्यांना भाड्याने खोली घेऊन राहण्यासाठी व जेवणासाठी ओबीसी कल्याण विभागातर्फे सुरू करण्यात आलेली आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना वर्षाकाठी 60,000 रुपयापर्यंतची रक्कम दिली जाणार आहे. मुंबई शहर, उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड आणि नागपूरमध्ये राहून शिक्षण घेणाऱ्या Dhangar समाजाच्या विद्यार्थ्यांना भोजन भत्ता वर्षाकाठी 32,000 रुपये, निवासी भत्ता 20,000 रुपये आणि निर्वाह भत्ता 8,000 रुपये असे 60,000 रुपये दिले जाणार आहेत. इतर महसुली विभागातील शहरांतील उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रांमध्ये भोजन भत्ता 28,000 रुपये, निवास भत्ता 15,000 रुपये आणि निर्वाह भत्ता 8,000 रुपये असे 51,000 रुपये देण्यात येतील. इतर जिल्ह्यांच्या ठिकाणी ही रक्कम अनुक्रमे 25,000 रुपये, 12,000 रुपये आणि 6,000 रुपये म्हणजेच एकूण 43,000 रुपये असेल. तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही रक्कम अनुक्रमे 23,000 रुपये, 10,000 रुपये आणि 5,000 रुपये अशी 38,000 रुपये असेल. प्रत्येक जिल्ह्यातील 600 विद्यार्थ्यांना म्हणजेच राज्यातील 21,000 विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यात व्यावसायिक शिक्षण घेणारे 70% विद्यार्थी तर बिगर व्यावसायिक शिक्षण घेणारे 30% विद्यार्थी असतील. 60% गुणांसह 12वी नंतरचे शिक्षण घेणाऱ्यांसाठी ही योजना लागू असेल. रक्कम विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाणार आहे.